सत्ता संघर्षाचा महाफैसला.
कणकवली नगरपंचायतीच्या अटीतटीच्या या लढतीत अखेर संदेश पारकर यांनी विजय प्राप्त केलेला आहे. अगदी या निव निवडीकडे सग निवडणुकीकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं होतं. शहर विकास आघाडी विरुद्ध भाजपा दोन राणेंची प्रतिष्ठा पणाला लागली होती आणि या राणे या भूमी या निवडणुकीत सर्वात महत्त्वाची भूमिका बजावली होती ती शहर विकास आघाडीकडून आमदार निलेश राणे आणि कुडाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार निलेश राणे हे या शहर विकास आघाडीच्या बाजूने उभे राहिले होते. आणि आपण आता पाहतोय की या संदेश पारकर यांच्या विजयानंतर शिवसेना संपर्क कार्यालयाच्या बाहेर कणकवलीत बॅनर लागलेला आहे. किंगमेकर म्हणून निलेश राणे यांचा उल्लेख करून निलेश राणे आणि संदेश पारकर यांचा एकत्रित फोटो असलेला हा बॅनर आपल्या माझ्या मागेच हा बॅनर लागलेला आहे, आपण पाहू शकता. आणि त्या बॅनरवरती आपण पाहतोय तर कणकवली नगराध्यक्षपदी संदेश पारकरजी यांना बहुमताने विजयी केल्याबद्दल सर्व मतदारांचे जाहीर आभार मानलेले आहेत. त्याचबरोबर किंगमेकर म्हणून निलेश राणे यांच्या नावाच्या खाली असा उल्लेख केलेला आहे. आपण जर पाहिली तर ही निवडणूक होती ती दोन राणेंनी प्रतिष्ठेची केलेली होती. कणकवली भाजपा विरुद्ध शहर विकास आघाडी अशी ही निवडणूक झाली होती. एकूण सतरा प्रभाग आणि नगराध्यक्षपदाचे दोन उमेदवार यामध्ये ख जी लढत होती ती संदेश पारकर आणि समीर नलावडे यांच्यामध्ये झालेली होती. आणि या अटीतटीच्या लढतीत एकशे पन्नास मतांनी संदेश पारकर हे विजयी झालेले आहेत. आणि त्याचबरोबर शहर विकास आघाडीच्या आठ नगरसेवक आहेत ते विजयी झालेले आहेत, तर भाजपाचे नऊ नगरसेवक हे विजयी झालेले आहे. या विजयानंतर जे आपण पाहिली तर एक वेगळाच चर्चा जी वेगळी या शहरात जे बॅनर लागले त्याची चर्चा सुरू आहे की निलेश राणे यांचे जे बॅनर आहे किंगमेकर म्हणून ते या त्यांच्या संपर्क कार्यालयाच्या बाहेर लागलेले आहेत. त्यानंतर आपण पाहिलं तर मग अशी विजयी रॅली जी काढण्यात आली होती पारकर यांची, त्या पारकर यांच्या विजयी रॅलीत देखील निलेश राणे यांचे फोटो आहेत ते कार्यकर्त्यांनी झळकवलेले होते. उदय सामंत यांचे फोटो झळकवले होते, राजन तेली यांचे फोटो झळकवले होते. एकंदरीत या सर्व परिस्थितीचा आढावा घेतला तर कणकवली शहर विकास आघाडीच्या या निकालानंतर शहर विकास आघाडीच्या पाठीमागे असलेले जे निलेश राणे आहेत त्यांची जी भूमिका आहे ती निवडणुकीत महत्त्वाची ठरलेली आहे आणि म्हणूनच त्यांना किंगमेकर म्हणून या निवडणुकीत संबोधले जाते. आणि ह्या साऱ्या परिस्थितीचा आढावा जर घेतला तर कणकवलीचं राजकारण हे कुठेतरी वेगळ्या वळणावर जाते की काय अशी शंका देखील या निमित्ताने उपस्थित होऊ लागलेली आहे. या या सर्व घडामोडीवरून असं दिसतंय की पारकर शिंदे शिवसेनेत किंवा शिवसेनेत प्रवेश करणार की काय अशी देखील चर्चा या निमित्ताने उपस्थित होत आहे. तुर्तास इथेच थांबूया. पाहत राहा कोकणचा महाचॅनल Kokansad Live.